नाव सांगा.
सुमन वासुदेव काळे.
काय कुणाची हवा आहे तुमच्या वॉर्डात?
भया कळसे.
ओके.
भया कळसे.
काय काम केलं भया कळसे?
भया कळशानं माझ्या खूप कामं केली.
काय केलं तुमचं वैयक्तिक काय काम केलं?
माझं वैयक्तिक काम केलं, मला पेन्शन केली, मला हे केलं, माझ्यावर लक्ष आहे. तेवढ्या ह्यातनं माझ्यावर लई लक्ष भयाचं आहे. माझी पोरं लांब आहे ते, पण भयाचं लक्ष माझ्यावर आहे. सगळे कामं माझ्या भयानं केली.
हां, म्हणजे तुमचं मतदान कुणाला आहे?
भयाला आहे. मला लय केली त्यानं. हो.
तुमच्या अडीअडचणीला कोण धावून येतं?
भयाची आई. हो.
त्यांचं काय चिन्ह आहे?
त्यांचं नाव ही रिक्षा आहे मला जायला. हो.
कुठं नेऊन सोडते रिक्षा तुम्हाला?
कुठं बी सोडतो नेऊन, आज सुद्धा मला सोडतो.
मग पेन्शन आणायला तुम्ही रिक्षात जाणार का आता इथून पुढे?
नाही काय मला पेन्शन बसलो चौकात.
बर, नाव सांगा.
माझं नाव संगीता सुरेश शिंदे.
किती दिवस झालं तुम्ही या वार्डात राहता व किती वर्ष झालं?
32 वर्ष झाले.
हां, काय कुणाची हवा आहे वार्डात?
हे बघा, मग आम्ही तर सदैव भालकीच्या पाठीमागे असतो नेहमी. आता कळसे आहेत उभारले, म्हणजे त्यांच्या हे वतीने उभारले आहेत, त्यामुळे आम्हाला खात्री आहे की काही ना काही ते करतील आमच्यासाठी.
त्यांनी उभारलेत असं म्हणताय, त्यांनी काय कामं केलेत का नाही वार्डात?
अहो, सहकार्य करतात, नेहमी असतात ते आमच्यासोबत. म्हणजे गल्लीत कोणाला पण काही पण लागलं तर मदत करतात, नेहमी असतात ते आमच्यासोबत.
त्यांचं काम कसं आहे, स्वभाव कसा आहे?
स्वभाव खूप छान आहे, खूपच प्रेमळ आहे. त्यांचे म्हणजे विशेष म्हणजे त्यांच्या आई जे आहेत त्या आमच्या म्हणजे बैठकीतल्या आमच्यासोबत बसणाऱ्या उठणाऱ्या आहेत आणि आपुलकीने चौकशी करणाऱ्या, आमच्याबरोबर राहणाऱ्या अशा आहेत.
माझं नाव नागरबाई सप्ताळ.
ओके, किती वर्ष झालं या वार्डात राहता?
आम्ही तर 60 वर्ष होऊन गेले, 70 वर्ष राहतो इथं. 70 वर्ष इथं राहतोय, पण इथं पाणी जात नाही, इथं गटारी तुंबते, झाडवाला येत नाहीत, कोण बघत नाहीत, लाईट्या लवकर लावत नाहीत, चक्कर कोण मारत नाहीत. ती करत बोली तर आलाच नाही निवडून देऊन. ह्याचं काय करायचं? आता ही नवीन पिढी काय करेन तरी त्याला निवडून दिल्यावर रिक्षाबिक्षा.
कुणाची हवा आहे आता तुमच्या वार्डात?
आमच्या ही कोण भैया कळशी. हां, त्याला देणार आम्ही, त्यांना देणार, आमचा त्यांचाच पाठिंबा आहे. आणि भालकी चांगली माणसं, आम्ही चांगल्या माणसाला निवडणार.
भैया कळसेंनी आतापर्यंत काय कामं केली तुमची?
बरेच केली की मागं केली कामं, झाडं काढली, बाकीची कामं केली, लाईटचं बघतो, कोणाचं हाय नाही बघतो, सगळ्याला धावून येतो आणि अजून इथून येणारच, त्यात काय वादच नाही. मग आता अशी पोरं पाहिजे आपल्याला ना. आता आपण म्हातारा
म्हणजे तरुण रक्षा हातात राजकारण दिल्यानंतर विकास होतो असं वाटतं तुम्हाला?
होणार, 100% होणार. हां, आता म्हाताऱ्या माणसाची वरवर बुद्धी जरा भ्रष्ट होती, तरुणची जरा डोकं चालतं.
म्हणजे मागच्यांची भ्रष्ट झाली असं म्हणायचं?
तसं नाही, होती का नाही वयाच्या मानानं? तुम्ही सांगा, वयाच्या मानानं होती का नाही? तसं नाही, पण नवीन पिढी पाहिजे ना. आता तुम्ही नवीनच आहे की ही मोबाईल घेऊन चॅनल घेऊन फिरता होती, तुमच्या आधी कुठे गेली माणसं? तुमच्या हातात दिलं ना चॅनल, म्हणजे तुम्ही नवीनच, मग ही पण नवीनच पाहिजे ना, असं नाही का?
म्हणजे त्यांनी आल्यानंतर विकास होईल तुमच्या इथला?
होणार, आधी बी केला ना, आता बी इथून बी होणार, आता पण बी झाला करतेच, होणार बी होणारच, त्यात काय वाद नाही. आम्ही तर आहे त्याच्या पाठीशी, आम्ही काय परमेश्वर सुद्धा आहे.
काय त्यांचं चिन्ह काय वाटतंय तुम्हाला?
रिक्षा.
रिक्षा आहेत, भालकेची रिक्षा, ह्यांची रिक्षा, किरण गाडग्याची रिक्षा.
इथं कचऱ्याची गाडी थांबत नाही, इथून पाणी जात नाही, झाडायला कोण येत नाही.
वार्ड क्रमांक किती आहे हा?
2.
अजून काय अडचण आहे तुम्हाला?
जे झाडणारे जे आहेत ना ती सुद्धा येऊन झाडून जात नाहीत.
म्हणजे तुमच्या समस्या आहेत मनात भरपूर?
हां, भरपूर समस्या. आणि पाणी सकाळी सोडावं अशी आमची विनंती आहे, कारण आम्ही सकाळच्याला कामाला जातो.
तर तुमची हे जे कामं करेल त्या उमेदवाराला तुम्ही निवडून द्या?
आणि संध्याकाळी हो, निवडून द्या.
ओके.